शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त श्री रेणुका माता मंदिरामध्ये आज नियोजनाच्या दृष्टीने ही बैठक झाली. त्यामध्ये पार्किंग, त्याच्याप्रमाणे बॅरिकेटिंग आणि भाविकांना ज्या सुविधा द्यायच्या, आरोग्य, पाणी, स्वच्छता या संदर्भातलं सर्व नियोजन पूर्ण झालेलं आहे. मंदिर ट्रस्टी यांनीसुद्धा सर्व त्यांच्या आवश्यक असलेल्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या आहेत आणि हा नवरात्र उत्सव उत्साहात आणि खूप धार्मिकतेने साजरा होईल याबाबतची पूर्ण तयारी आज झालेली आहे.
भाऊ, येणाऱ्या बावीस तारखेला नवरात्र उत्सव हे सुरू होत आहे. त्या अनुषंगाने आपण काय व्यवस्था कशी काय ठेवली, काय सांगाल?
Nashik जिल्ह्यातील ह्या चांदवडच्या रेणुका देवीची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रातच आहे आणि ह्या नवरात्र उत्सवामध्ये खूप लांबून लांबून भाविक या मातेच्या चरणी या ठिकाणी हजेरी लावत असतात, मातेचं दर्शन घेतात आणि म्हणून ह्या येणाऱ्या भाविकांसाठी येत्या सोमवारपासनं म्हणजे बावी बावीस तारखेपासनं नवरात्र उत्सवाला या ठिकाणी मोठी त जय्यत तयारी या ठिकाणी केलेली आहे आणि येणाऱ्या भाविकांना खरं केंद्रबिंदू मानून त्यांच्याच सुखसुविधेसाठी या ठिकाणी खूप मोठं आपण काम करणार आहे. त्यासाठी भाविकांना मातेचं सुलभ दर्शन होईल यासाठी मोठा पंधराशे स्क्वेअर फूटचा बॅरिगेटिंग हॉल भाऊ चौधरी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचप्रमाणे मातेचं दर्शन घेऊन आल्यानंतर या ठिकाणी विविध असलेल्या कार्यक्रमाची सुद्धा त्यांना साथ मिळणार आहे. भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी दहा दिवस प्रत्येक भाविकाला खिचडी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. वैद्यकीय कक्ष या ठिकाणी स्थापन करणार आहे. घटीवाल्या बायांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्या ही सगळी सुविधा आणि बारीक सारीक ज्या ज्या काही गोष्टींची अडीअडचण येत असेल त्या सगळ्या ह्या नवरात्र उत्सवामध्ये आपण दूर करण्याचा काटोकाट प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुसूचित आणि स्वच्छ आणि निर्मळ मनाने दर्शन व्हावं ही आपली अपेक्षा आहे.